गेल्या काही दिवसांपासून नौपाड्यासारख्या उच्चभ्रू भागामध्ये नोकरीचं आमिष दाखवून सुशिक्षित तरुणांना लुबाडणाऱ्या एका प्लेसमेंट एजन्सीला बंद पाडण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाला यश आलं आहे. या संदर्भात श्री समर्थ नायक तसंच सूरज दळवी यांच्याकडे एका युवकाने तक्रार केली होती. त्यानंतर या दोघांनीही संबंधित प्लेसमेंट कंपनीचा व्यवहार तपासून बघितला आणि जवळपास 20 ते 25 युवकांना लुबाडलं गेलं असल्याची माहिती त्यांच्या हाती आली. त्यानंतर या कंपनी चालकाला नौपाडा पोलिसांच्या ताब्यात देत कठोर कारवाई करण्याची विनंती केली. ठाणे शहरातील सर्व युवकांनी आपल्या शिक्षणाच्या जोरावर आपली मेहनत घेऊन जॉब मिळवावा, अशा बोगस प्लेसमेंटच्या निमित्ताने शॉर्टकट मारू नका. अशा प्रकारचे आणखी काही प्रकार घडत असतील तर युवा मोर्चाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
प्रथम ॲम्बिशन्स कंपनी ही नौपाडा भागातच आहे. नौपाड्यात अनगिनत अशा 20-25 प्लेसमेंट कंपन्या आहेत. त्याला आज सकाळीच मी, समर्थ, सागर, गुलाब, कीर्ती शेट्टी, आमचे सर्व युवा मोर्चाचे मी सर्वजण आम्ही आज प्रशांत कलंबटे, आम्ही सर्व पदाधिकारी युवा मोर्चाचे आज त्या प्लेसमेंट कंपनीवर जाऊन धाड टाकून कमीत कमी 15 युवकांच्यावर जी फ्रॉड झाली, फसवणूक झाली, ती आम्ही उघडकीस आणली.
मते तरी जर आपण व्यवस्थित बघितलं तर दिवसाचे 40-50 स्टेशनला येणारे जाणारे कॅन्डिडेट पकडून जर एक एजन्सी दिवसाला 40 जणांना टॅप करते, अशी 20 एजन्सी जर 40 जणांना टॅप करतात म्हणजे 800 युवकांची दररोजची फसवणूक, म्हणजे महिन्यामध्ये 24,000 युवक याला बळी पडतायत. आणि या 24,000 युवकांचे 4,000, 5,000, 3,000 प्रमाणे जर तुम्ही भागले आणि गुणिले केले तर हा 1 करोड 2 करोड महिन्याचा फ्रॉड चालू आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की जेवढ्या लोकांबरोबर ही फसवणूक झाली आहे किंवा जो कोण नोकरीसाठी या परिसरामध्ये, स्टेशन परिसरामध्ये येतोय, या सगळ्या फ्रॉड कंपन्या आहेत, त्यांच्या बळी पडू नका, यांना पैसे देऊ नका.
लोग ने मुझे घर बैठे काम दिलाएंगे बोले थे, लेकिन 6 महीने से लोग मुझसे मेरे साथ फ्रॉड कर रहे हैं, अगले महीना अगले महीना करके.
और कितनी रकम दी थी आपने?
अच्छी थी कि लोग मिल गए मुझे.
रकम कितनी दी थी आपने?
5,000.
वो आपको वापस मिल गई क्या?
जी, लोग ने 5,000 से ज्यादा दिलाए.
अच्छा
हाँ सर, हमारी मदद हुई है. हमारी 15 दिन से जो भी पैसे फंसे थे हमें मिल गए.
जी, कितने पैसे लिए थे आपसे?
3,500.
पैसे देने की बात हुई है अभी?
हाँ, हो गई, अभी 10 मिनट में हमारा पैसा मिल जाएगा. इसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
आणि यांच्या वतीने आमचे जे 5,000 रुपये गेले होते ते आम्हाला पैसे रिटर्न मिळाले. आणि आमचेच नाही, आमच्यासोबत कमीत कमी 7-8 लोकांचे पैसे यांनी मिळवून दिले आम्हाला 5,000 रुपये प्रमाणे.
ते 6 महिने झाले मी इथे यांना बोलत आहे की माझे रिफंड द्या, पण देत नाही. पण आज दादांमुळे, लाईक समर्थ दादांमुळे आणि सूरज दादांमुळे आम्हाला एक सपोर्ट भेटला आणि त्यामुळे पैसे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात. आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध.
मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.